नमस्कार, श्रावणबाळ आणि संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जवळजवळ 10 लाख लोकांचा पगार बंद होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. जवळजवळ 10 लाख लोकांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. त्यामागे काय कारण आहे आणि सरकारचे काय स्पष्टीकरण आहे, सरकारने काय आदेश काढलेला आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असतील तर तुम्ही आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आमच्या यूट्यूब, फेसबुक, ट्विटर आणि Telegram तसेच WhatsApp चॅनलला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन येणारे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सरकारने 7 फेब्रुवारी रोजी एक नवीन आदेश जारी केलेला आहे, जो सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग यांच्या अंतर्गत तो आदेश जारी करण्यात आलेला आहे आणि या अंतर्गत त्यांनी काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. सुरुवातीला बघूया आपण की किती लाभार्थी सध्याला महाराष्ट्रामध्ये संजय गांधी आणि श्रावणबाळ या योजनेचा लाभ घेत आहेत. तर त्यांची संख्या आहे 29,77,250. 29,77,250 लोकांना गव्हर्नमेंट आत्तापर्यंत पैसे देत आलेला आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. ठीक आहे. त्यापैकी किती लोकांचे ॲक्टिवेट DBT आहे, किती लोकांची DBT activate आहे ते देखील सरकारने सांगितलं आहे. 19,74,085, 19,74,085 असे लोक आहेत ज्यांची DBT activate आहे. म्हणजे अजूनही जवळजवळ 10 लाख लोकांना DBT activate करण्याची गरज आहे. ठीक आहे. आता यापैकी 9,35,297 लाभार्थी संजय गांधी योजनेचे आहेत, 9,35,297 आणि 10,38,788 जे लाभार्थी आहेत, 10,38,788 जे लाभार्थी आहेत तर ते श्रावणबाळ या योजनेचे लाभार्थी आहे. असे सर्व मिळून एकूण 29 लाख लाभार्थी जवळजवळ या दोन्ही योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यापैकी जवळजवळ 10 लाख लोकांची DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही सेवा अद्यापही ॲक्टिवेट झालेली नाही असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. याबद्दलचा GR, अधिकृत GR तुम्हाला त्याची लिंक आणि तो सांकेतांक क्रमांक देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली त्या GRपर्यंत पोहोचता येईल. ठीक आहे. तर सरकारने असे सांगितले आहे की ज्या लोकांचे अजूनही DBT activate नाही आहे त्या लोकांना पैसे दिले जाणार नाही. होय, अजूनही 10 लाख लोकांची DBT activate नाही आहे म्हणून त्यांना पैसे येत नाही आहे. तुम्ही आम्हाला वारंवार प्रश्न विचारत असता आम्हाला पैसे आले नाही, तर त्याचे कारण हे आहे की तुमची डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही सर्व्हिस अद्यापही ॲक्टिवेट झालेली नाही. आता ॲक्टिवेट झालेली नाही तर काय करावं?
तर तुम्ही तुमच्या जवळील बँकेशी संपर्क साधू शकता. त्यांना सांगायचं मला डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही सर्व्हिस ॲक्टिवेट करायची आहे, मला अद्यापही कुठल्याही गव्हर्नमेंट सेवेचे पैसे येत नाही आहे. अशी कल्पना तुम्ही त्यांना दिली की त्यांना लक्षात येईल की यांना DBT activate करायचं आहे. मग तुम्हाला ते एक फॉर्म देतील, तो फॉर्म भरून DBT activate करून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला जर भरता येत नसेल, तुम्ही जर दिव्यांग असाल, त्यामध्ये VI असाल, तर तुम्हाला फॉर्म भरून देखील बँकेला द्यावा लागतो, असा बँकेचा नियम आहे. ठीक आहे. तर जवळजवळ 10 लाख लोकांची DBT activate नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे येत नाही आहे असं कोणी सांगितलेलं आहे तर आम्ही सांगत नाही आहे, सरकारच्या आकडेवारीनुसार ही माहिती देण्यात आलेली आहे. आता ज्या लोकांचं आधार कार्ड आणि DBT activate आहे अशाच लोकांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे मिळणार आहे. होय, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे त्याच लोकांना मिळणार आहे ज्या लोकांचं आधार कार्ड ॲक्टिवेट आहे. यासाठी 610 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेला आहे. 610 कोटी रुपयाचा निधी 7 तारखेच्या 7 फेब्रुवारीच्या GRनुसार मंजूर केलेला आहे आणि तुम्हाला 10 तारखेपासून पैसे येण्याची सुरुवात झालेली आहे. आमच्यापर्यंत काही लोकांनी त्यांचे मेसेजेस देखील पाठवलेले आहे की सर आम्हाला 3000 रुपये जमा झालेले आहेत, सर आम्हाला 4000 रुपये जमा झालेले आहेत. तर काल आणि त्याआधी देखील काही लोकांना पैसे जमा झालेले आहेत. 10 तारखेपर्यंत, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 20 तारखेपर्यंत तुमचे सर्वांचे पैसे येऊन जाईल. तर तसेच आणि त्याआधी सांगितलं होतं की 9 आणि 8 तारखेला तुमच्या पैशांची सुरुवात होईल. तर गव्हर्नमेंटने बघा 7 तारखेला GR काढलेला आहे. म्हणजे आम्ही आमची जे सूत्र आहेत ते योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. आम्ही 9 तारीख सांगितली पण 7 तारखेनेच गव्हर्नमेंटने GR काढला. मी तुम्हाला 20 तारखेपर्यंत सांगितलं आहे, परंतु 10 तारखेपासूनच तुमची प्रोसेस गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे. ठीक आहे. तर अशा विश्वसनीय माहितीसाठी तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. फेसबुक, ट्विटर, Telegram आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला 610 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो स्टेट बँकेच्या खात्यात जमा झालेला आहे, म्हणजेच तुमच्या नाही गव्हर्नमेंटच्या. त्या माध्यमातून तुम्हाला तो निधी लवकरात लवकर मिळणार आहे. आणि ज्यांचं DBT activate नाही आहे त्यांच्यासाठी देखील महाराष्ट्र शासनाने आदेश जारी केलेले आहे की जिल्हा अधिकारी जे आहेत तर त्यांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी DBT प्रणाली सर्वांची लवकरात लवकर ॲक्टिवेट करावी. यासाठी देखील जिल्हा अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहे. ठीक आहे. तर ही होती आजची महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनामधल्या कमेंट्स देखील लिहायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.